नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. मित्रांनो, welcome to Akash goat farm YouTube channel. आज आपण आलेलो आहे बिटल ब्रीडर या बोकड्याला एफ एम डी चा आजार झालेला आहे बघ का, तर त्याच्या ट्रीटमेंटसाठी. आणि एफ एम डी मध्ये होणारा आजार कसं ओळखायचा, तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इतका मोठा ब्रीडर असून चारी पायानं लंगडतोय आणि पायमधून मधून खूर जे असते ना, तर खूर मध्ये सगळे जखमा झालेले आहे मित्रांनो. आणि ते तिथून पाणी वगैरे चालू आहे, चारी पायानं तो लंगडत आहे आणि याच्या ट्रीटमेंटसाठी आपण आलेलो आहे. तर याचं ट्रीटमेंट कसं करायचं आणि हे डिजी हे व्हायरस जे आहे ना, व्हायरल इन्फेक्शन मध्ये येतो. तर हे संसर्गजन्य रोग असल्यामुळे हे एकमेकाला म्हणजे या बकरीहून त्या बकऱ्याला लागण होती या व्हायरसाची. तर आता याचं ट्रीटमेंट कसं करायचंय, मी ट्रीटमेंटसाठी आलेलो आहे आणि मी आता याचं ट्रीटमेंट तुम्हाला करून दाखवणार आहे. मित्रांनो, खुरकूज मध्ये प्रकार असतात बरं का. एक तोंडावाटे येणारा खुरकूज एफ एम डी येतो आणि एक खुर खुरकूज म्हणजे पायावाटे येणारा. तर तोंडावाटे खुरकूज जर आला, एफ एम डी आला ना, तर मसे वगैरे येतात तोंडावर, फोडे वगैरे होऊन ते फुटतात, रक्त वगैरे चालतो, त्याच्यानं चारा पाणी वगैरे सोडून देतं. आणि जे पायावाटे येतं ना, तर त्याच्यावर पाय वगैरे फुटायला लागतात, पण चारा पाणी वगैरे काही सोडत नाही, टेम्परेचर वगैरे असतो त्याच्यामध्ये. आणि योग्य टायमावर ट्रीटमेंट वगैरे भेटलं ना तर काही रिकव्हरी पण लवकर होते. तर ट्रीटमेंट वगैरे टायमावर भेटला पाहिजे. आता मी ह्या ब्रीड या बोकड्याचं ट्रीटमेंट करणार आहे. बिटल ब्रीडर आहे, आता त्याचं ट्रीटमेंट आपण करूया. तर मी त्याला काही इंजेक्शन वगैरे पण देणार आहे मित्रांनो, आणि त्याला काही ओरल वाटे टॅबलेट्स वगैरे पण देणार आहे, सांगणार आहे पशुपालक मित्राला. खुरकूजमुळे तो खूप जास्त परेशान होत आहे. चारी पायाचे खूर त्याचे फुटलेले आहे खालून. खुरकूजमुळे तर बकऱ्याला चालायला सुद्धा तकलीफ होते, बसणं उठणं पण होत नाही, खूप काही प्रॉब्लेम येतात. पण योग्य टायमावर ट्रीटमेंट झाल्यावर सगळं काही रिकव्हरी होते. आणि एफ एम डी मध्ये रिकव्हरीला थोडा वेळच लागतो बरं का.
चारा पाणी पण त्यांना कमी केलेलं आहे, तर त्याच्यासाठी आपण त्याला इंजेक्शन वगैरे देऊ आणि दोन तीन दिवसामध्ये ते रिकवर पण होऊन जाईल. आणि रिकवर झाल्यावर सुद्धा आपण एक व्हिडिओ बनवू. नाही केलं. चला पकडा. तर मित्रांनो, त्याला आपण तीन इंजेक्शन देणार आहे. इंजेक्शन नाम कोण घ्यावं? बापरे, कोडा चमडा करू. तर मित्रांनो, आपण त्याला इंजेक्शन वगैरे दिलेले आहे आणि दोन तीन दिवसामध्ये तो रिकवर पण होईल. आणि जे पाय त्याचे फुटलेले आहे त्याला पोटॅशियम परमॅंगनेटनं त्याच्या पाण्यानं धुवून वगैरे काढावं लागेल, स्प्रे वगैरे करावं लागेल आणि काही ओरल वाटे टॅबलेट्स वगैरे मी त्या पशुपालक मित्रांना सांगणार आहे. तर सगळं काही टायमावर ट्रीटमेंट झालेलं आहे त्याचं, दोन तीन दिवसामध्ये रिझल्ट मिळेल. तर धन्यवाद मित्रांनो. Akash goat farm YouTube चॅनलवर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायला मिळेल. तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि अजून काही आजार असेल तुमच्या वाड्यावर तर त्याच्याबद्दल मला कमेंटमध्ये कळवा, जेणे की मी त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ वगैरे बनवून तुम्हाला मी आपल्या चॅनलवर पोस्ट करेल, जेणे की तुम्हाला पण मदत होईल. आणि आपल्या या चॅनलवर असेच प्रॅक्टिकली घेतलेला एक्सपिरियन्स शेअर केला जाईल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब वगैरे करा. जय श्रीराम.